अजिबात नाही, आम्हालाच माहित नाही, कुणालाच माहित नाही, त्यांचं त्यांनाच माहित काय घडलं ते. ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहित झाला विषय घडलेला.
पोलिसांनी काल फोन केला तेव्हा पोलीस नेमकं तुम्हाला काय म्हणाले?
मला त्या निरोप असा आला, तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे, एवढंच मला सांगितलं.
त्यांच्याकडे गन
आरोपी हजर
दादांशी काय बोलणं झालं का तुमचं?
कसे काय आली?
झाले का पोलिसांनी अटक केली?
दादांशी दादांशी काय बोलणं झालं का तुमच्या?
नाही ह्या विषयावर
बंदूक कसे काय आली सर त्यांच्याकडे?
आरोपी स्वतःहून हजर झाले का तुम्ही स्वतःहून हजर केलं की अटक झाली?
हा, थांबा, बंदूक कसे काय आली त्यांची?
काय
आरोपी स्वतःहून हजर झाले की तुम्ही?
हजर झाले की अटक झाली?
नाही, आम्ही हजर झालो. कोमलने सांगितलं, मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जायचं चौकीत जाऊ, जे कोण आपले अधिकारी असेल त्यांच्याकडे जाऊन हजर व्हा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आमदार साहेब, तुम्ही माहिती घेतली का?
आणि ते हजर झाले.
तुमच्या मतदारसंघात काय नेमकी घटना घडली, कधी घडली?
माझ्या मतदारसंघात घडले
नाही नाही नाही, घटना काय, घटनेबद्दल माहिती घेतली
घटनेची माहिती घेतली का? घटनेची घटनेची तुम्ही माहिती घेतली का पूर्ण?
नाही नाही एक सांगतो, मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं. मला माझे एक पत्रकार आहे काल सोनवणे म्हणून आमचे पुढारीचे, त्यांनी फोन केला, भाऊ असं असं घडलंय, तुमचं काय म्हणणं आहे? मी स्पष्ट भाषेत सांगितले, तू बिनधास्त सांग, माझं स्पष्ट सांगले, चुकीचं काम कोणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही. मग तो माझा भाऊ असू द्या, माझा मित्र असो किंवा कुणी असो, कारण माझा इतिहास आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही, मग तो कुणी असू द्या.
बंदुकीचा परवाना आहे का त्यांच्याकडे?
त्यांच्याकडे?
बंदुकीचा परवाना आहे का त्यांच्याकडे?
त्याच्याकडे बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याकडे बंदूक नव्हती. ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना की बाबा कोणी बंदूक कुणाची.
कुणाची बंदूक होती?
फायरिंग कोणी केलंय?
कुणाची बंदूक होती?
गोळीबार कोणी केलाय? तुमच्या भावाने केलाय की त्या माणसाने केलाय?
ऐक ऐक मला ते मला माहित नाही, पण एक सांगतो, ज्याची बंदूक आहे तो बंदूकवाला सांगणार आहे, मी ते नव्हतो, तुला काय सांगणार?
कुणाची बंदूक आहे?
गणपत जगताप त्यांचे लायसन आहे त्याचं, मी चौकशी केली.
भावाची पार्श्वभूमी काय नेमकी ती सांगा.
माझा ऐका, माझा बारका भाऊ आहे, तो ऍक्च्युली समाजकार्य करतो किंवा शेती माझी बघतो आणि वारकरी संप्रदायात फिरत असतो. तो त्याचे मित्रमंडळी आहेत, कोण पुढे गेलं हे आम्हाला सांगून नाही गेलेले. तो गेला होता त्यांच्याबरोबर, मग आता आम्हाला कळलेलं आहे. आणि ती घटना घडली, त्याच्या काही लायसन नाहीये किंवा त्या काही वस्तू नाहीये. आणि ज्यावेळेस कुठली फायर झाली असेल, त्याचे काय असेल ती पुंगळी वगैरे, ज्याची लायसन आहे वेपन तो देणार आहे ना.